Audio Jungle.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या SK Tailor YouTube चॅनलवर. पहिल्या भागात आपण पेपर कटिंग पाहिलेली आहे. आता आपण हा ब्लाऊज कसा शिवायचा नेट लावून ते पाहणार आहोत. अशा प्रकारे हे नेट आपल्याला कट करून घ्यायचे. हा प्लेन भाग असल्यामुळे मी इथे थोडंसं एक्स्ट्रा घेतले. हे नेट आपल्याला आहे असंच राहू द्यायचे आणि याच्यावर आपल्याला आपला गळा टाकायचा आहे. याची गळा रुंदी आपल्याला 3.25 इंच घ्यायची, गळा उंची 2 इंच घ्यायची. आणि इथं आपल्याला गॅप सोडायचा आहे 1.5 इंचाचा. 1.5 इंचाचा गॅप सोडल्यानंतर इथे एक 2.5 इंचाची अशी रेषा ओढायची आणि इथं असा आपल्याला जेवढा खोल हवा आहे तेवढा असा आकार देऊन घ्यायचा आहे. असा व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला ह्या नेटच्या ब्लाऊजला सॅटिन लावायचं आहे. सॅटिनने आपल्या ब्लाऊजला चमक येते. तर हे सॅटिन पण आपण नेटच्या बरोबरीनं कट करून घ्यायचं आहे.
याचा कुठलाही आपल्याला दोन्ही कपड्याचा गळा कट करायचा नाही. ही झाली आपली सॅटिन नेट आणि अस्तरवर पाठीचा भाग कसा कट करायचा ती कटिंग. आणि आता आपण ह्याची शिलाई कशी करायची ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, नेट बाजूला ठेवायचे आणि सॅटिन आणि आपला जो अस्तरचा कपडा आहे त्याला जोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा जो आपण गळ्याला आकार दिलेला आहे तो आपल्याला या साईडला प्रेस करून घ्यायचा आहे. हा आकार व्यवस्थित खडूने डार्क करून घ्यायचा आहे. आपण याला कॅनव्हास पण वापरू शकतो आणि बिगर कॅनव्हासचं पण आपण याला आकार व्यवस्थित येतो याचा. अशा प्रकारे हा भाग दोन्ही साईडला जो आपण खडूने प्रेस केले ते उमटतं. आणि ह्या सॅटिनवरती सुलट्या बाजूने, जे सव्वाशे बाजूने सॅटिनवर हा अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित पिना लावून आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. हे फिट करून घेतल्यानंतर अशा साईडने टिप मारून आपल्याला हा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, And on and on we'll go. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.